मंडळी, संकष्टी चतुर्थी निमित्त गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण रवा नारळाचे मोदक बनवूया. उकडीचे मोदक तर नेहमीच बनवतात, पण असे झटपट रवा नारळाचे मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा. खूपच सॉफ्ट बनतात, बनवायला देखील सोपे आहेत. कोणाला पारी करून जर उकडीचे मोदक बनवायला येत नाही, जमत नाही, तर अशा पद्धतीने रवा नारळाचे मोदक तुम्ही बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढई गरम केलेली आहे. 1 चमचा किंवा 1 कप तूप घालायचा आहे. यानंतर 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाडा रवा असेल तो घेतला तरी देखील चालेल. गॅस स्लो ठेवून रवा चांगला सुगंध येईपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर हळूहळू याचा कलर चेंज होत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. असं एकसारखं ढवळत राहायचं म्हणजे खाली तळाला लागत नाही. तुम्ही जर कधी असे मोदक केले नसतील तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. तर हे बघा, रव्याचा कलर आता चेंज झालेला आहे. रवा आपला मस्त खरपूस भाजून झालेला आहे. खमंग सुगंध देखील पसरलेला आहे. अर्धा कप आता किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. सुकं खोबरं देखील यामध्येच 2 ते 3 मिनिटे चांगलं परतवून घ्यायचं आहे. खोबरं परतवून झाल्यानंतर 1 कप साखर घालायची आहे. तुम्हाला गोड किती हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. यानंतर मी 2 कप इथे दूध घातलेलं आहे. दूध मी गरमच घेतलेलं आहे. गरम घाला दूध, थंड किंवा साधं दूध घालू नका. गरम केल्यानंतर दूध घालायचं म्हणजे रव्याला चांगला मऊसूतपणा येतो. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण आहे ते घट्ट करून घ्यायचं आहे. जसं आपण शिरा बनवतो ना त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं छान एक दणकून वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आपलं रव्याचं चांगलं थंड झालेलं आहे. आता 1 चमचा वेलची पावडर घालायची. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे. यानंतर वेलची पावडर घातल्यावर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सगळं मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्णपणे हे मिश्रण आता आपण थंड करून घेऊया. यासाठी एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण पसरून घ्यायचं म्हणजे थोडंसं थंड करून घ्यायचं, एकदम थंड करायचं नाही. यानंतर मोदकाचा साचा घेतला आहे, याला आतमध्ये आतल्या साईडून तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण आहे ते आपलं चिकटत नाही. यानंतर पिस्त्याचे काप लावायचे म्हणजे मोदक दिसायला खूपच चांगले दिसतात. अशा प्रकारे पिस्त्याचे काप लावून झाल्यानंतर रवा नारळाचं मिश्रण आहे ते थोडं थोडं असं घ्यायचं आहे आणि या साच्यामध्ये व्यवस्थित भरायचं आहे. त्याआधी आपल्या हातावर असं घेऊन चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे चांगलं व्यवस्थित ते बसलं जातं. यानंतर साचा बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आतमध्ये अशा पद्धतीने हे प्रेस करायचं म्हणजे कुठेही गॅप राहत नाही आणि मोदक आपला चांगला तयार होतो. साईडच्या कडा देखील व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. पूर्णपणे असं हे मिश्रण चांगलं दाबून दाबून भरलं की मोदक डिमोल्ड करताना व्यवस्थित अगदी डिमोल्ड होतो, कुठेही याच्यामध्ये गॅप दिसत नाही. तर व्यवस्थित सगळं मी मिश्रण भरून घेतल्यानंतर साईडला असं सगळं काढून घ्यायचं आहे राहिलेलं मिश्रण आणि सावकाशपणे याला डीमोल्ड करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर सुरेख असा रवा नारळाचा मोदक आपला तयार झालेला आहे. झटपट बनतो, अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही हा रवा नारळाचा मोदक बनवू शकता. उकडीचे मोदक बनवायला जर तुम्हाला जमत नसतील तर असे झटपट बनणारे रवा नारळाचे मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.